हॅलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की भरलेली भेंडी फ्राय भेंडी कशी करायची. तर इथे मी घेतलेलं आहे तेल, जिरं, मोहरी, हिंग, ओवा घेतला आहे. आता त्यामध्ये मी टाकणार आहे टोमॅटो बारीक चिरलेला, हळद टाकलेली आहे. इथे मी पातळ उभी भेंडी चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला टाकायचं आहे यामध्ये थोडंसं आलं लसूण पेस्ट, मीठ टाकलेलं आहे. मी ते कांदा लसूण मसाला घेतला आहे, थोडा गूळ घेतलेला आहे. आता हे परत नीट आपल्याला हलवायचं आहे. आता आपल्याला दहा ते पंधरा मिनिटाच्या झाकण ठेवून वाफ घ्यायची आहे. त्यामध्ये मी आता झाकण काढून टाकलेला आहे बारीक शेंगदाण्याचा कूट. तुम्ही बघू शकता की भेंडी आता छान शिजलेली आहे. सो अशा प्रकारे रेडी आहे आपली झटपट फ्राय भेंडी.